नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
सिनेमा स्टाईल पाठलाग करीत रोखली पिस्तूलची तस्करी. शिरपूर तालुका पोलिसांची कामगिरी. कारसह चौघे केले जेरबंद. इंटिगा कारमधून होणारी गावठी पिस्तूल व काडतुसाची तस्करी रोखण्यात शिरपूर तालुका पोलिसांना यश आले आहे. सिनेमा स्टाईल पाठलाग करीत चिल्लारे गावाजवळ या कारला थांबवून चौघा संशयितांना पथकाने ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून दोन गावठी पिस्तूलसह चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले. सांगवी पोलिसांच्या या कामगिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक प्रवीणकुमार पाटील यांनी कौतुक केले. दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता सुमारास तालुका पोलीस ठाण्याचे सपोन सुरेश शिरसाट यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रोहिणी भोयटी गावाकडून शिरपूरच्या दिशेने जाणाऱ्या इर्टिगा कार चार इसम गावठी कट्टे घेऊन जात आहेत. त्यानुसार सोपो सुरेश शिरसाट यांनी लागलीच पथकाला आदेश करून कारवाईची सूचना केली. पोसई भिकाजी पाटील व पोसई संदीप पाटील यांनी चौकशी केली असता त्यांची नावे राहुल विष्णू शिंदे वीस, मांगतनगर, शुक्रवार पेठ, तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, अमोल रवींद्र कोरडे वय बावीस, राहणार आनंदनगर, हुडको, तालुका तुळजापूर, जिल्हा अमना उस्मानाबाद, ओमप्रकाश गणेश रणदिवे एकवीस, राहणार जिजामाता नगर, हुडको, तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, सूरज महता शेख पंचवीस, राहणार आरडी बुवा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद याप्रमाणे सांगितले. या कारवाईत आठ लाख बावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावेळी संदीप ठाकरे यांनी दिले फिर्यादीतून चौघांवर आर्म्स अंतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
अ, काल शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे ए पी आय शिरसाट, या- सुरेश शिरसाट यांना गोपनीय माहिती मिळालेली होती की एका कारमध्ये चार इसम आहेत आणि ते अग्निशस्त्र त्यांच्या ताब्यामध्ये आहे. त्या अनुषंगाने त्यांनी काल रोहिणी भोयटी गावाच्या हद्दीमध्ये त्या कारला थांबवलं असता त्याच्यामध्ये चार इसम राहुल विष्णू शिंदे, अमोल रवींद्र कोरडे, ओमकार गणेश रणदिवे, सूरज महताब शेख हे सगळे तुळजापूर उस्मानाबाद जिल्ह्यातले आहेत. त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे दोन गावठी बनावटीच्या पिस्तल मॅगझिनसह आणि चार जिवंत काडतुसं मिळून आलेली आहेत. ते त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही अतिशय महत्त्वाची कामगिरी A P I Shirsat, P S I Sandeep Patil, Bhikaji Patil, head constable Sanjay Suryavanshi, police Naik Sandeep Patil, constable Sanjay Bhoi, Krishna Pawara, चालक कॉन्स्टेबल संतोष पाटील, मुकेश पावरा या सगळ्यांनी केलेली आहे. या सगळ्या टीमचं मी अभिनंदन करतो. आपण अवैध शस्त्राच्या बाबतीत मोहीम उघडलेली आहे. माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण परिक्षेत्रामध्ये आपण अवैध हत्यारांचा शोध घेतो. त्याच्यामध्ये आपला जिल्हा हा बॉर्डरला असल्यामुळे उमरटी भागातून काही शस्त्रांची तस्करी होते आणि गुन्हेगार तिकडून श- शस्त्र आणतात, म्हणून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हे नेहमी ह्या कारवाया करत असतं. आपल्याला माहिती आहे, मागच्याच आठवड्यात त्यांनी शस्त्र जप्त केलेली होती. याच्यातही ज्या ठिकाणाहून हत्यारं आणलीत त्या बाबतीतही तपास केला जाईल आणि हे सगळे मुलं हे तुळजापूरचे आहेत. अ, त्याच्यामध्ये एका मुलाने त्याचं काहीतरी दुसऱ्याबरोबर रायव्हलरी होती, त्या उद्देशासाठी हे वेपन घेतलेलं प्राथमिक तपासात दिसून आलेलं आहे. तरी देखील यांचा काय उद्देश होता आणि त्यांची आणखी काय गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, याच्याबाबत सखोल तपास केला जाईल.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.